संक्रांतीला काय वाण द्यायचा, काय वाण द्यायचा, प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न. तर मग असे छान छान देवाचे जे आहेत शृंगार, गणपती बाप्पाचा फेटा आहे, गोपालकृष्णाचा फेटा आहे, पहिली संक्रांत असेल तसा सुंदर वाण आहे. आणि आता वाण एकत्र मिळतात, वाण एक एक जमा करायची गरज नाही आहे. गंगाजलच्या डब्या आहेत आणि खूप छान छान वस्तू देवाच्या पण मार्केटला आहेत. प्रत्येकजण आपण आता महादेवाच्या मंदिरात जातो तर महादेवाच्या मंदिरात उपयोगी गंगाजल आहे, गोमूत्राच्या बाटल्या आहेत, पुन्हा हे देवाचे तोरणं आहेत आणि छान देवाचे स्वेटर आलेली आहेत मार्केटला. जर तुम्हाला फॅमिलीत तुमच्या परिवारामध्ये हळदी कुंकू द्यायचा किंवा तुम्हाला कॉमन हळदी कुंकू द्यायचा असेल तर त्यावेळेस असे मोठे मोठे छान वाणाच्या वस्तू आहेत. गोपालकृष्णाची गादी आहे, हळदी कुंकाची प्लेट आहे आणि हा देवाजवळ भरून ठेवण्याचा गडवा आहे. सुंदर असे छोटे छोटे गडवे आहेत. पुन्हा हे पायाचे तांदळाचं माप आहे ओलांडायचं, माळी आहेत आणि पाच पाच दहा दहा रुपयापासून तीस रुपयापासून सुंदर अशा माळी मार्केटला आहेत. छोटी गोपालकृष्णाची, अन्नपूर्णेची, गणपती बाप्पाची माळ, शुभलाभचे असे स्टिकर आहेत. तर हा पन्नास रुपयाचा सहा स्टिकरचा बंच आहे, त्याच्यातून तुम्ही एक एक काढून देऊ शकता. तर ही स्वस्तिक आहे, ओम आहे, असे स्टिकर आहेत. होलसेलमध्ये तर कितीतरी कमी रेटने मिळेल. आणि असे छान बघा किती सुंदर सुरेख असे लक्ष्मीचे पावलं आहेत, नानाविध सगळे प्रकार आहेत. स्वस्तिकचे स्टिकर आहेत, दारात लावण्याचे पावलाचे स्टिकर आहेत. अशा छान छान वस्तू आहेत. काय ते चमचा, पळी, खुरपी, उलथणं आणि किसनी हे जमा करण्यापेक्षा ह्या वस्तू उपयोगात येणाऱ्या आहेत. आणि कॉमन तुम्ही हळदी कुंकासाठी ह्या मोठ्या हळदी कुंकाच्या प्लेट आहेत. अशा नानाविध प्रकारचे जर तुम्ही पूजा भांडारात गेला तर तुम्हाला तुमच्या सोयीने अशा वस्तू मिळतील. आणि गजरे आहेत, असे गजरे तुम्ही वाणात देऊ शकतात की प्रत्येक गृहिणी रोज छान गजरा लावून हळदी कुंकाला जाऊ शकते. असे सुरेख गजरे आहेत मार्केटला आलेले. क्लचर आहेत, पिना आहेत आणि देण्यासारख्या वस्तू आहेत ह्या. तर वाणात किती मोठी वस्तू पाहिजे, दिली किती मोठी वस्तू पाहिजे याच्यापेक्षा सौभाग्याचं देवाणघेवाण होतं आणि त्यानिमित्ताने गृहिणींची भेट होते. सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहे. अशा छान पिना आहे, म्हणून आठवण म्हणून ह्या वस्तू आपण वापरा आणि फेका अशा प्रकारातला हा प्रकार. क्लचर आहेत, छान छान क्लचर आहेत, मस्त. जिला जी वाटलं ते मॅचिंग क्लचर ती लेडीज घेऊ शकते. अत्तरच्या छोट्या छोट्या देवाच्या अत्तरच्या डब्या आहेत, असे कानातले, रिंगा, खूप छान छान वस्तू आहेत. ज्याच्या बजेटला जे परवडेल त्या वस्तू मार्केटला आहेत. तर हे खास सांगण्याचं काय, तर हे बघितल्यानंतर साधारण आपल्या डोक्यात एक आयडिया येते की बाबा नाही, वाणाच्या आपण अशा वस्तू घेतल्या पाहिजे. ह्या माळी छान छान कडे आलेले आहेत. अशा अनेक वस्तू मार्केटला आल्या आहेत. ह्या झाल्या देवाच्या आणि शृंगार उपयोगी वस्तू. तर अजून काही वस्तू आपल्याला बघायच्या आहेत तर त्याच्यासाठी सबस्क्राईब करा आणि लाईक.